नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आजची अपडेट आहे तलाठी भरतीच्या संदर्भात. आपल्या सर्वांना माहीतच आहे की लास्ट तलाठी भरती ही 2023मध्ये आली होती आणि 2024 हे पूर्णतः रिक्त गेलेलं आहे, पण तलाठी भरतीची जाहिरात आलेली नाही. पण पहा मित्रांनो, या ठिकाणी महसूल विभागात जे आहेत त्या जागा रिक्त आहेत. आगामी काळात आपल्याला त्याची जाहिरात दिसेलच, पण त्यासाठी आपल्याला पाठपुरावा करणं देखील गरजेचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर शासनाकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल. तर पहा काय आहे संपूर्ण माहिती आपण इथे पाहत आहोत. एकाच तलाट्याकडे 3 ते 4 गावांचा कारभार. महसूल विभागात राज्यभर सर्वाधिक 2471 रिक्त पदे तलाठ्यांची आहेत आणि तशी जर महसूल विभागातील पदे पाहिली तर 3000पेक्षा जास्त पदे रिक्त आहेत आणि त्यामधीलच फक्त तलाठ्याची पदं आहेत ती म्हणजे 2471. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो की किती पदे रिक्त आहेत आणि याची जाहिरात नक्कीच आपल्याला 2025मध्ये येताना दिसू शकते जर आपण याचा पाठपुरावा केला तर. तर पहा सविस्तर, राज्यात महसूल विभागात सुमारे 3000 पदे रिक्त आहेत. त्यातही सर्वाधिक 2471 पदे ही तलाठ्यांची असल्याने सद्यस्थितीत एका तलाठ्याकडे 3 ते 4 गावांचा कारभार दिला गेला आहे. प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस तलाठी जातो. अनेकदा एखाद्या गावात तलाठी 15 दिवसातून एकदाच जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना चावडीच्या पायऱ्या किमान 4 वेळा तरी चढाव्याच लागतात. तलाठ्यांचा भार हा अनेकदा कोतवालावर देखील पडतो. राज्याला सर्वाधिक महसूल देणाऱ्या तलाठ्यांवरील भार कधी कमी होणार असा यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे पहा मित्रांनो, या ठिकाणी तलाठ्यांवर देखील कारभार जो आहे तो वाढलेला आहे. तलाठ्यांची पदेसुद्धा रिक्त आहेत आणि ज्या ठिकाणी जे शेतकरी आहे किंवा जे गावकरी आहेत त्यांना देखील त्याचा त्रास होतोय. नंतर पहा, महसूल विभागात राज्यात सर्वाधिक महसूल वसूल करण्यात तलाठी क वर्गाचा क्रमांक पहिला आहे आणि प्रत्येक गावात चावडीवर तलाठी कार्यालय असले तरी तिथे तलाठी असेलच असे नाही, कारण एका तलाठ्याकडे 3 ते 4 गावांचा कारभार दिलेला आहे. सातबारा, शेतसारा वसुली करणे, गारपीट पंचनामा करणे, नैसर्गिक आपत्ती, निवडणुकीची सर्व कामे ही तलाठ्यांचीच असतात. तलाठ्यांची गाव पातळीवरील ही मूळ कामे पूर्ण करणे कठीण जात असताना इतरही कामांचा भार त्यांच्याच खांद्यावर येऊन पडला आहे. राज्यात सध्या रेती माफियांबरोबरच दोन हात करण्याचे काम हेच तलाठी करतात. राज्यात सर्वाधिक हल्ले हे रेती माफियांकडून तलाठ्यांवर झाले आहेत. सध्या चोरीची रेती रोखण्याचीही मोठी जबाबदारी महसूल खात्याने तलाठ्यांवरच सोपवली आहे. 4-4 गावात कारभार सांभाळताना या गावांच्या सीमेवर रात्रीची पाळत ठेवण्याची ही जबाबदारी तलाठ्यांना पार पाडावी लागत आहे. परिणामी शेती बखळ जागेंची नोंदी लावण्यासाठी शेतकऱ्यांना महिनाभर वाट पाहावी लागत असून पंचनाम्यासाठी एका तलाठ्याला 3 ते 4 गावे करताना 2 महिन्यांहून अधिक कालावधी लागतो. 6 महिन्यांपूर्वी काही तलाठी पदे भरण्यात आली, मात्र रिक्त पदे पूर्ण क्षमतेने भरल्याशिवाय तलाठ्यांवर भार होणार नाही. आता पहा रिक्त पदांचा काय या ठिकाणी आहे.
अगोदर आहे वरती मंजूर झालेली पदे. मंजूर झालेली पदे पहा, सरळ सेवेने मंजूर झालेली एकूण पदे आहेत. अ ब क ड आपण या ठिकाणी पाहणार नाही आहोत. एकूण पहा 13,481, पदोन्नतीने पहा 5,973, अशी एकूण मंजूर झालेली पदे आहेत 19,454. आणि यामध्ये पहा 19,454 ही मंजूर झालेली पदे आहे, पण भरलेली किती पदे आहे तर एकूण जर पदे पाहिली तुम्ही तर 16,390 पदे भरलेली आहेत. म्हणजे 19,454 ही आहे मंजूर पदे, पण त्यापैकी भरलेली पदे आहेत ती म्हणजे 16,390. तर यावरून आपल्याला असं लक्षात येतं की 3,000 पेक्षा जास्त पदे ही रिक्त आहेत आणि लवकरच याची जाहिरात शासनाने काढायला हवी. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्कार.